महाराष्ट्रामध्ये गणेशोत्सव सत्तावीस ऑगस्ट ते सहा सप्टेंबर या कालावधीमध्ये आपण सर्व साजरे करत आहोत आणि आपल्याला माहिती आहे की या गणेशोत्सवाला फार मोठी परंपरा आहे आणि त्यामुळं हा सगळा उत्सव पर्यावरणपूरक तसेच एक वेगळ्या आनंदाने उत्साहाने साजरे करण्याची सगळ्यांची आपली जबाबदारी आहे. तर त्या अनुषंगाने आम्ही आता एक बैठक घेतली आहे, ज्यामध्ये आपले जिल्ह्याचे आदरणीय एस पी साहेब सर्व महत्त्वाच्या लाईन डिपार्टमेंट हजर होत्या आणि त्यामध्ये आम्ही काही प्रमुख निर्णय घेतलेले आहेत. तर ज्या ज्या सोयीसुविधा या दहा दिवसाच्या काळामध्ये प्रोव्हाइड करायच्या आहेत त्यामध्ये महापालिकेच्याकडून रस्ते, विजेच्या समस्या असतील, पाण्याची सगळी व्यवस्था आहे, विसर्जन जे घाट आपण आयडेंटिफाय केलेत तिथं बॅरिकेडिंग, क्रेन, स्वयंसेवक, जीवरक्षक अशा पार्किंग फॅसिलिटी अशा अनेक अनुषंगिक व्यवस्थांचा आम्ही आढावा घेतला आणि येत्या काही दिवसामध्ये सगळ्या त्या गोष्टी परिपूर्ण करण्याचं आम्ही सगळ्यांनी ठरवलं आहे. परंतु याच्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे वारंवार जे दोन मुद्दे आपल्या सगळ्यांच्या समोर येतात प्रत्येक गणेशोत्सवाला, एक तर विषय की पर्यावरणपूरक पद्धतीने साजरा करण्याचा, कारण आपल्याला माहिती आहे की आपल्या नदीची जी गोदावरी नदीची जी सध्याची परिस्थिती आहे ती अत्यंत खराब झालेली आहे, ज्याच्यामध्ये जे आपण biological oxygen demand, chemical oxygen demand, वाढलेली जलपर्णी या सगळ्या गोष्टी जर बघितल्या तर आपल्याला या नदीमध्ये वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करू नये असे माननीय सुप्रीम कोर्टाचे डायरेक्शन्स आहेत आणि त्या अनुषंगानेच आम्ही हे विकेंद्रित पद्धतीने जे विसर्जन तलाव तयार केलेले आहेत याचा सगळ्यांनी आपण लाभ घ्यावा. दुसरी एक नवीन एक इनिशिएटिव्ह आम्ही घेतलेला आहे की आपल्या शहरामध्येच पर्यावरणपूरक छोटे तलाव तयार करण्याचा मानस असून पुढच्या एक दोन दिवसामध्येच ते सगळे लोकेशन्स आपल्याला कळवण्यात येतील, ज्यामध्ये जे महत्त्वाचे चौक, त्यानंतर कॉलेजेस ज्या ठिकाणी आपण आपल्या घराजवळ पर्यावरणपूरक पद्धतीने विसर्जन करू शकता आणि त्याचसोबत काही ज्या इच्छुक एन जी ओ असतील, स्वयंसेवी संस्था असतील ज्या पिकअप करण्याला इच्छुक आहेत त्यांच्याशी पण आम्ही संवाद साधतोय आणि त्यासोबत महापालिकेचं नेहमीचं जे decentralise pickup points, collection points हे पण आमचे ॲक्टिवेट आहेत. दुसरा मुद्दा आहे की डी जे ही एक सा फार मोठी समस्या आहे. याच्यामध्ये आपल्या रुग्णांना, आबालवृद्धांना, लहान मुलांना याचा प्रचंड त्रास होतो आणि यामध्ये जे विशेषतः हृदयरोगाची संबंधित ज्या अनेक समस्या उद्भवू शकतात, कानाच्या समस्या उद्भवू शकतात आणि ते आरोग्याला अत्यंत घात घातक आहे.
तर यासाठी एस पी साहेबांनी ऑलरेडी आव्हान केलेलं आहे. मी जिल्हा प्रशासन आणि पोलीस प्रशासनाच्या वतीने आवाहन करतो की कृपया कुठल्याही मंडळाने डी जेचा वापर करू नये. आपण जे आपले सांस्कृतिक आणि लोकपरंपरेमधले जे वाद्य आहेत ते आपण वाजवावेत आणि त्यामध्ये मागच्या काही काळामध्ये पोलीस प्रशासनाने मोठ्या प्रमाणावर गुन्हे दाखल केलेले आहेत, तर त्या अनुषंगाने बॉन्ड घेण्याची कारवाई ते करणार आहेत. त्याचसोबत जे आपले सन्माननीय लोकप्रतिनिधी आहेत यांनाही आम्ही विनंती करणार आहोत की आपणही आव्हान जर केलं तर निश्चितपणे त्यांच्या शब्दाला मान देऊन अनेक लोक डी जेकडून आपल्या पारंपरिक वाद्याकडे वळतील, हे पण एक सर्वांना विनंती आहे. आणि आपण हा सण उपक्रम वेगळे राबवून साजरा करावा जेणेकरून तो अधिक आनंदी, उत्साही आणि सगळ्यांना सामावून घेणारा असेल अशी मला आशा वाटते. धन्यवाद.